Geo Marathi, ते धडक बेधडक.
तो पत्ता करतो गुल हो, हो तो पत्ता करतो गुल पॉवरफुल.
पत्ता करतो गुल पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
khanapur मतदारसंघाच्या राजकारणातील दिलदार व्यक्तिमत्व, पडद्यामागून यंत्रणा हलवणारे चाणाक्ष नेतृत्व, तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय अमोलदादा बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक Mahalakshmi construction and suppliers, proprietor माननीय अनिल शिर्के. नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi news. जिओ मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं मनापासून आभार आणि अभिनंदन. आपण सर्वांनी दिलेल्या प्रचंड मोठ्या प्रतिसादामुळे Geo Marathi news चॅनल आता आम्ही अखंड जिल्ह्यात सुरू केलेला आहे. Geo Marathi news या विट्यातील मुख्य चॅनेलसह आम्ही Geo Marathi Sangli, Geo Marathi Walwa, Ashta आणि जिओ मराठी ईश्वरपूर, तसेच Geo Marathi Kadegaon, Geo Marathi Atpadi, Geo Marathi Tasgaon, Geo Marathi Jat अशी वेगवेगळी चॅनेल्स आम्ही नव्याने सुरू केलेली आहेत आणि या सर्वच चॅनेलला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देखील मिळत आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. डोळ्याला चष्मा, परंतु चष्म्याच्या वरील भागातून डोकावणारी भेदक नजर. विरोधकांचा राग मनात ठेवून त्याच विरोधकाला शांत राहून गुंडाळणारं अद्भुत कौशल्य. बाबर गटावर कुणी नाराज झाला तर त्याची नाराजी दूर करणारा हुकमी एक्का. शांत, संयमी यासारख्या अनेक विशेषणाचा खरा हक्कदार. हिमालया एवढा बर्फ डोक्यावर ठेवून कोणत्याही परिस्थितीला पराभूत करणारा योद्धा. ह्यो बाबा लय खतरनाक आहे असा ब्रँड तयार करणारा पडद्यामागचा सूत्रधार. राजकीय पटलावरील विस्कटलेला डाव पुन्हा नव्याने बसवण्याची धमक असणारा स्वर्गीय अनिल भाऊंचा छावा. होय, तुम्ही करेक्ट ओळखलात, हेच आहेत किंगमेकर अमोल दादा.
फलक तू, गरज तू, बरस तू, धूप में छाँव की एहसास तू. जीत तू, जान तू, जहान तू, होगा इतिहास का ताज तू.
हे सगळं बघताना माझा बॅकबोन माझा भाऊ आहे मोठा. काय तो कसा आहे, तो एखादा देव असतो तसा तो आहे माझ्यासाठी. कारण त्यानं सगळं बाजूला ठेवून तो सगळं आज माझ्याबरोबर, म्हणजे माझ्यापेक्षा डबल स्पीडनं काम करतो.
सामने फौज है क्योंकि इम्तिहान की है घड़ी, तू तेरा अस्त्र है, तू ही तेरा शस्त्र है हर घड़ी.
युवा नेते अमोलदादा बाबर यांनी स्वर्गीय अनिल भाऊंच्या निधनानंतर नेतृत्वाची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. सत्तेचा, पदाचा आणि कोणत्याही प्रकारचा राजकीय स्वार्थ न ठेवता अमोलदादांनी आपले लहान बंधू सुहास भैया बाबर यांनाच अनिल भाऊंचा राजकीय वारसा म्हणून पुढे आणले. स्वर्गीय अनिल भाऊंची जागा घेत सुहास भैया यांना पाठबळ दिले आणि khanapur मतदारसंघातून सुमारे अठ्ठ्याहत्तर हजाराहून अधिकचे मताधिक्य घेत आमदार suhas babar यांच्या विजयात अमोलदादांनी सिंहाचा वाटा उचलला. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने मावळ्यांनी आपले सर्वस्व दिले, त्याच पद्धतीने विधानसभा निवडणुकीत स्वर्गीय अनिल भाऊंचा हा छावा आपल्या भावाच्या विजयासाठी लढत राहिला. अमोलदादा बाबर यांनी रात्रीचा दिवस करून विरोधकांचा गड नेस्तनाबूत केला, तर काही ठिकाणी गनिमी काव्यासारखी पद्धत वापरून अनेक विरोधकांच्या राजकीय खेळ्या उधळून लावल्या. गेल्या विधानसभा निवडणुकीत अमोलदादा बाबर यांचा अंदाज विरोधकांना तर सोडाच, पार्टीत असणाऱ्या दिग्गजांना देखील लागत नव्हता. सकाळी विरोधकांच्या स्टेजवर असणारा माणूस संध्याकाळी अमोलदादांच्या गुप्त बैठकीत असायचा. विरोधकांना आपल्या हक्काचा वाटणारा माणूस देखील अमोलदादांनी डावपेच टाकून आपल्या सोबत आणला.
शांत, संयमी यासारखी विशेषणे तर सोडाच, हिमालय एवढा बर्फ डोक्यावर ठेवून परिस्थितीला पराभूत करणारा योद्धा म्हणजे अमोलदादा. राजकीय पटलावरील किंगमेकर, अजातशत्रू व्यक्तिमत्व, राजकीय चाणक्य अशा अनेक गुणवैशिष्ट्यांनी अमोलदादा बाबर यांची ओळख आहे. परंतु डोळ्याला चष्मा आणि चष्म्याच्या वरील भागातून डोकावणारी भेदक नजर असणाऱ्या अमोलदादाचा कुणालाही खरा अंदाज लागला नाही एवढं मात्र निश्चित. त्यामुळे चाणक्य नीती वापरून विरोधकांची झोप उडवणाऱ्या धडाकेबाज आणि अष्टपैलू व्यक्तिमत्वास जिओ मराठी परिवाराकडून वाढदिनी लक्ष लक्ष शुभेच्छा.
का ताज तू.
तणका असतोय आपला भारी, तुझी सरेल मी जास सारी, बंद साऱ्यांची होईल बोलती, आता आपलीच वाजेल तुतारी. हे आपल्याच चालीन, आपल्याच ढालीन, आपल्याशी लढायचं नाही. आपल्याला नडून हे डोक्यावर चढून, हे आपल्याला नडून डोक्यावर चढून आडव्यात शिरायचं नाही.
दमलय नावात वट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाय.
ठेवतो या फाडून, टाकतो या गाडून, आडव्यात शिरायचं नाही.
khanapur मतदारसंघाच्या राजकारणातील किंगमेकर तसेच राजकीय पटलावरील अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय अमोलदादा बाबर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक अंबरमणी कन्स्ट्रक्शन प्रोप्रायटर माननीय अक्षय जाधव.
Geo Marathi, ते धडक ते धडक.